जेवण कोणतेही असो, पण पंक्तीला जेवणाबरोबर तूप वाढल्यावरच जेवणाला सुरुवात करण्याची आपली परंपरा आहे. तुपापासनं बनवलेल्या पदार्थांना उत्कृष्ट चव असते. तूप पदार्थांच्या चवीबरोबरच त्यातली न्यूट्रिशनल व्हॅल्यूज देखील वाढवतं. मित्रांनो, तुपाचा वापर खाण्याबरोबरच आयुर्वेदिक औषधींमध्ये देखील केला जातो. आयुर्वेदिक औषधींमध्ये गाईच्या साजूक तुपाचा वापर रसायन म्हणून केला जातो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आरोग्यवर्धक तुपाविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. तुपाला घृत किंवा घी या नावाने देखील ओळखलं जातं. तेल आणि बटरच्या तुलनेत तुपात जास्त प्रमाणात पोषक तत्व असतात. घरात बनवलेलं तूप अधिक उत्तम असतं. तूप बनवण्याकरिता लोण्याला कडवलं जातं, ज्यामुळे त्यातील पाणी आणि मिल्क सॉलिड्स निघून जातात आणि पौष्टिक व स्वादिष्ट असं साजूक तूप तयार होतं. मित्रांनो, नियमित आणि योग्य प्रमाणात तूप खाल्ल्याने आपल्या शरीराला बरेच फायदे मिळतात. हल्ली सुपर फूड्स हा शब्द कायम आपल्या कानावर पडतो, पण तूप हे खऱ्या अर्थाने सुपर फूड्स आहे, कारण हे खाल्ल्याने आपल्या पूर्ण शरीराला पोषण मिळतं आणि म्हणूनच तुपाला आपल्या आहारामध्ये राजेशाही स्थान आहे. मित्रांनो, तुपाचा स्मोकिंग पॉइंट जास्त असल्यामुळे स्वयंपाक बनवते वेळीस तूप जळत नाही. पण तुपाविषयी एक मोठा गैरसमज आहे, ते म्हणजे की तूप खाल्लं तर आपलं वजन वाढतं आणि म्हणून बरेच लोक याचं सेवन करणं टाळतात. पण जर नियमित आणि योग्य प्रमाणात तुपाचं सेवन केलं तर उलटं आपलं वजन कमी होण्यास मदत होते, कारण तुपामध्ये इसेन्शियल अमिनो ॲसिड्स असतात जे आपल्या शरीरातील फॅट्स बर्न करतात, ज्यामुळे वेट लॉस होण्यास मदत होते. मित्रांनो, तुपात असलेल्या फॅटी ॲसिड चेन्स शॉर्ट असतात, त्यामुळे तूप पचण्यास सोपं जातं आणि आपल्या शरीराला एनर्जी देतं. एनर्जी बूस्टिंग आणि वेट लॉस याबरोबरच तूप खाण्याचे इतरही बरेच फायदे आहेत. ते म्हणजे तुपामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, ज्यामुळे तूप खाल्ल्याने त्वचा मऊ आणि तजेलदार होण्यास मदत होते. तुपामध्ये व्हिटॅमिन A, D, E, K याबरोबरच डायटरी फॅट्स देखील असतं. व्हिटॅमिन्स हे फॅट सॉल्युबल आहेत आणि म्हणूनच तुपातील व्हिटॅमिन्स हे त्यातील डायटरी फॅट्समध्ये सॉल्युबलाइज होतात आणि सहजरित्या आपल्या शरीरात ॲब्झॉर्ब होतात. मित्रांनो, नियमित तूप खाल्ल्याने सांधेदुखीचा त्रास कमी होतो, तसंच वात आणि पित्त हा त्रास देखील कमी होतो. पचनशक्ती सुधारते आणि पोटात गॅसेस होत नाही. मायग्रेन आणि डोकेदुखीचा त्रास असल्यास तूप कोमट करून त्याचे थेंब नाकपुडीत घातल्याने हा त्रास कमी होण्यास मदत होते. मित्रांनो, तुपामध्ये ओमेगा 3 आणि ओमेगा 9 फॅटी ॲसिड्स असल्यामुळे स्मरणशक्ती वाढते आणि आकलन क्षमता सुधारण्यास मदत होते. हल्ली अनेक लोकांना केस गळण्याचा त्रास असतो, ज्याचं कारण हार्मोनल इम्बॅलन्स, आहार, प्रदूषण काहीही असू शकतं आणि म्हणूनच तूप खाल्ल्याने आपले केस मजबूत राहण्यास मदत होते. तुपामध्ये कॉन्जुगेटेड लिनोलिक ॲसिड असल्यामुळे कॅन्सरच्या पेशंट्सना तूप हे अमृतासारखं औषधी असतं. मित्रांनो, हार्मोनल इम्बॅलन्सच्या त्रासामध्ये देखील तूप गुणकारी ठरतं. तूप खाणे हे आपल्या डोळ्यांसाठी देखील फायद्याचे आहे. नियमित तूप खाल्ल्याने इम्युनिटी पॉवर वाढते आणि मेटाबॉलिझम व्यवस्थित राहतं. सर्दीमध्ये नाकात तुपाचे थेंब टाकल्याने नाक मोकळं होण्यास मदत होते. मित्रांनो, तुपाचे अजूनही काही गुणधर्म आहेत, ते म्हणजे तुपाला रेफ्रिजरेट करायची गरज लागत नाही आणि रूम टेम्परेचरमध्ये देखील तूप व्यवस्थित टिकतं. तूप हे शुद्ध आणि पवित्र असल्यामुळे पाककृती, आयुर्वेदिक औषधी याबरोबरच वैदिक कर्मांमध्ये देखील तुपाचा वापर केला जातो. मित्रांनो, तुपाचे एवढे गुणधर्म बघता त्याचा समावेश आपल्या रोजच्या खाण्यात करणं गरजेचं असतं. पण कोणतीही गोष्ट अतिप्रमाणात केली तर त्याचा आपल्या शरीराला त्रास होऊ शकतो आणि म्हणूनच तुपाचे सेवन हे योग्य प्रमाणातच झाले पाहिजे. ते म्हणजे दिवसाला 2 ते 3 स्पून एवढं तूप खाणं शरीराला योग्य असतं. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण तूपाचे वैशिष्ट्य जाणून घेतले. कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर आणि लाईक करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. मग पुन्हा भेटूया अशाच छान छान गप्पा करण्याकरिता. तोवर धन्यवाद.